सकाळी सकाळी आई इथे भाजी निवडण्यासाठी बसलेल्या आहेत आणि ही जी भाजी आहे ना ती आईंच्या जाऊबाईंनी दिलेली आहे त्यांच्या शेतातली. कोणती भाजी आहे आई? <laughs> आज खूप दिवसानंतर आईंना कॅमेरासमोर बोलावं लागतंय, तर त्याच्यामुळे आईंना असं थोडंसं लाजल्यासारखं होतं. बघा आमची आजची सकाळ आणि इथं हे तयार झालेले आहेत ड्युटीला जाण्यासाठी. हा त्यांचा टिफिन. तर आता आहे ना सई शाळेत गेली, हे ड्युटीला गेले, राणाची अंघोळ झालेली, राणा आता निवांत खेळत बसलेला आहे. आणि आता आम्ही ठरवलेलं की संध्याकाळी आपण महादेवाला जाऊयात बाहेरच्या मंदिरामध्ये, पण परत म्हटलं आज काम लवकर उरकलेलं आहे तर आता आहे वेळ तर जाऊन येऊयात, कारण की मग परत पण दिवसभरात लाडू करायचे राहतात किंवा माझं पण रेसिपीशी रिलेटेड काम राहतं. तर त्याच्यामुळे आम्ही दोघी अशा पद्धतीने तयार झालेलो. दोघी कशा दिसतोय ते नक्की सांगा. आणि आई तिकडं तयार झालेल्या, तर आई नानांना चहा करतायत. आमचं आम्ही ताट तयार करत होतो, तुम्हाला ताट दाखवते. अशा पद्धतीने आम्ही ताट तयार केलेलं आहे. ही बेल, हा बेल आहे, इथं फुलं, हळदी कुंकू, याच्यामध्ये दही दूध अशा पद्धतीचं घेतलं. इथं फुलवाती आणि गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य, ही विभूती, अत्तर महादेवाला आवडतं म्हणून उदबत्ती आणि काळीपेटी. जे बाप्पाची पूजा ते जे बाप्पाचे हा हा घेतलंय सगळं सामान. आणि चला चल चल जा, तू शूज घाल, चप्पल घाल, तुझे पण सँडल घाल. सँडल कुठे ठेवून आला तू? हम्म? कोणाच्यात? लुईत. कोण लुईत? राणाचा मित्र रोहित, त्याच्या घरी सँडल ठेवून आलेला आहे राणा. राणा तू सँडल कशासाठी घातलाय? हा हाशला घातलाय, पण कशासाठी घातलाय? चाल ना खाली. नाही. हे बघा, हे आमच्या वीट गावचं स्टँड आणि इथं तुम्ही मुलांची गर्दी बघू शकता. हे सगळे शाळेत चाललेले आहेत आणि हे बघा आपल्याला ओळखणाऱ्या मुली. आणि ह्या रोडला आहे ना आपण जी महादेवाला धोत्र्याची फुलं वाहतो ना ते कितीही असतात, पण आज बायकांनी अजिबात फुलं ठेवलेली नाही आहेत, सगळी फुलं तोडून नेलीत. त्यामुळे इथं मला फक्त हे एक फळ मिळालं, हे फळ मी घेतलेलं आहे कारण की हे पण चालतं पूजेला. आणि पिऊची मम्मी, आम्ही जाता जाता ह्यांना सुद्धा आमच्या सोबत घेतलेलं आहे. राधा कंटिन्युअसली थांब.
पाय दुखाय ही पण पटापटा.
ही मंदिर वाटलं.
हा राणा नाही मागच ह्या झाल्या, ते अडकलेत खायला घेण्यात.
गुरु संत मंडळी आहे का नाही, देवाचं दर्शन घ्या, गुरूंचं दर्शन, हे अशा पद्धतीने दर्शन घ्यायला सांगितलं.
पहिल्या सोमवारानिमित्त इथं कीर्तन ठेवलेलं आहे आणि आता आम्हाला पूजा करायला मिळते का नाही काय माहिती. नाही का रस्ता?
म्हणून मस्तक ठेंगणा करी संतांच्या चरणा, तुझ भावा आहे देव तरी हा सुलभ उपाव.
हे मंदिर.
हा अतिशय सोपा उपाय आहे. पहा किती उपाय झाले काय माहिती, किती झाले? चार झाले, बरोबर आहे. मला वाटतं तीन झाले असतील. भावे गावे गीत आहे का नाही, आहे का नाही? हा, त्याच्यानंतर पुढचा जो उपाय आहे तो अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये सांगितलेला आहे. वेचिते
वेचिते वचना, वेचिते वचना, वेचिते वचना, वेचिते वचना.
थोडा करी थोडा करी त्या डोलाव्याबरोबर एसटी आली. एसटी मध्ये बसला, कंडक्टर आला. कंडक्टर म्हणला कुठं जायचंय? तो म्हणला
तुला वय काय देऊ तुला? खोबरं देऊ का?
सई शाळेत ना आली एवढ्या लवकर कशी काय?
का एवढं लवकर म्हणजे
आज काय आहे? आज कोण वार आहे? सुट्टी कशी
तू किती वाजता येते रोज? संध्याकाळी सहा वाजता येते, आताशी तीन वाजलेत.
ही पाणी कसलं ही?
काय सांगू, कलंकी आज आमच्या टीचर नव्हत्या आल्या ट्युशनच्या, म्हणून ट्युशनच्या टीचर आल्या नाही की आज ट्युशनला सुट्टी असती.
हा
ट्युशनच्या टीचर टीचर गावाला गेले.
आज टीचरनीच दांडी मारली का? हम्म सईचं रोजचं काम असतं. सईने आली की तिची टिफिन बॅग, परत बॉटल, सॉक्स, शूज, युनिफॉर्म सगळं जागेवर ठेवायचं. हो की नाही रानू? नाही.
आता वय करून ठेव.
<laughs>
एकदा असं एकदा
आणि मी आमचे आज कोणता डे होता तुम्हाला माहिती?
हा माहितीये, मंडे.
Friendship day.
हो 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 काल होता सई, तर तुम्ही आज सेलिब्रेट केला वाटतं.
यस, आणि आज
हां,
कोणी दिले
ईशान.
आणखीन?
माय फ्रेंड.
हे ईशानवीने सगळ्यात पहिलं दिलं.
हा, आणि तू नेलंच नव्हतं सई.
नाही, मी विसरली.
उद्याच्याला. हे कोणी दिलं?
उद्या चला पण आहे फ्रेंडशिप डे.
पण म्हणायचं आजचा आपण उद्या सेलिब्रेट करू.
घे ते.
आणि हे एका दीदीने दिलं कोर्टमधल्या.
चला, आवाज दिला ना तुला.
हा, किती गोळा केले?
आणि हे म्हणजे माझं आठवून झालं.
यात ठेवू का? ही
हा,
हे ही आणखीन
किती गोळा केले तू?
खूप सारे. आणि हे फोर.
अरे अय्यो,
चहा दे मला.
राणाला एक बांध ना.
आणि हे five. One two three four five.
बापरे, सईने तर खूप गोळा केले. हे राणाला पण दे ग. आज संपूर्ण दिवसभरात आम्ही ड्रायफ्रूटचे लाडू सहा किलो केलेले आहेत आणि डिंकाचे लाडू नंतर करायला घेतले, तर त्याच्यामुळे दोन किलोची ही बॅच केली आहे. त्याचबरोबर मी प्रोटीन पावडर केली आणि आणखीन शेंगदाण्याचे लाडू केले, दोन तीन किलो शेंगदाण्याचे लाडू केले. एवढे सगळे लाडू आम्ही एका दिवसात केलेले आहेत. बारा ते आत्ता सध्या साडेपाच वाजलेले आहेत या वेळेदरम्यान.
काय केलंय तिथे?
ओ भाऊ मामा, माझं दाखवा ना घरट.
ही घरटे का पंतरवाळी केली? काय केलंय तू?
घरटई.
कुठे?
हिन काय आता ते हम्म
आतमध्ये घरट आहे का? कशाचं घर आहे?
जुमन्यांचं आता ती बेडशीट.
आला का?
आता ती बेडशीट आहे.
आणि ते काय ते काय पिझ्झा केलाय काय?
आता ती बेडशीट आहे, म्हणजे अंगावरनं घ्यायचं
नाही, तसं तसलं असतं ना.
का सँडविच केलंय?
बेडशीट.
काय केलंय?
मी ना तसं चीज बॉल, चीज लाई.
होय.
आणि ती वाका माझं बेडशीट असलं.
मला पण खेळायचं, मला बी खेळायचं.
आणि चिमणी कुठे?
चिमणी अजून यायची, अजून यायची चिमणी.
आ यायची होय. कुठे गेली?
काय माहित, फुलाई
कसं केलं दाखवा. ए, तुझ्या तुझे पान घे.
फुलाई गेली का हो?
भेटायचं होतं का तुम्हाला?
मग काय तर घर केलंय म्हणल्यावर.
अयो, किती उशीर आला.
हो का तिकडं गेली, हो का त्या झाडावर.
वरती जा, वजन काटा. आणि काय
आणि सोन्याचा मसाल्याचं का सोन्याचा ढक्कन आहे.
सोन्याचा ढक्कन असलेला डब्बा घेऊन यायचा मसाल्याचा, दुसरा ढक्कनवाला घेऊन यायचा नाही.
एवढं आमच्यात आज काय झालं माहितीये का, मी आहे ना रेसिपी शेअर केली श्रावण महिना स्पेशल धिरडे, जे की माझ्या मिस्टरांना खूप जास्त आवडतात. आवडले असं नाही, आवडतात. आणि ते अचानक काल त्यांनी खायले खाल्ले, मग त्याच्यामुळे त्यांना असं कालपासून ते वेड लागलेले आहे, त्यांना धिरडे खाण्याचं खाऊ वाटतात. तर त्याच्यामुळे ते म्हटले की आज सोमवार आहे, आज तुम्हाला पण उपवास सोडायचा आहे, तुम्हाला जे काही करायचंय ते करा, पण माझ्यासाठी धिरडं करा. आणि आमच्या नानांना पण त्यांच्या आईच्या वगैरे हातचं त्यांनी खाल्लेले, तर त्याच्यामुळे त्यांना सुद्धा धिरडे आवडतात. तर त्याच्यामुळे म्हटलं चला आज आपण धिरडे गुळवणी, त्याच्यासोबत छान मस्त घट्टसर असं बेसन. आणि बघूयात आता आणखीन जर एखादी भाजी करणं शक्य झाली तर एखादी भाजी, चपात्या, अशा पद्धतीचा हा बेत आहे. आज दिवसभराची सगळी कामं केली, कामं केल्यानंतर सगळी आवराआवर केली, कारण की खूप सगळे खूप किलो लाडू केले. आणि मग त्याच्यानंतर आता परत सगळं मस्त फ्रेश झालेलो आहोत. सात वाजलेले आणि नंतर आता आम्ही स्वयंपाकाला लागलेलो आहोत. आणि त्याच्यामध्ये मध्ये मध्ये लेकरांची लुडबुड लुडबुड राहते. सईचा आज अभ्यास पण घ्यायचा आहे. आज म्हणजे मी रोजच घेत असते, पण सईची ट्युशन पण आज सुट्टी होती, तर त्याच्यामुळे ट्युशनमध्ये तिचा निम्मा अभ्यास कव्हर होतो आणि घरी निम्मा अभ्यास. पण आज ट्युशनला सुट्टी होती म्हटल्यानंतर तिचा सगळा अभ्यास इथं घरीच कंप्लीट करून घ्यावा लागेल. तर आता फक्त धिरडे करते. बेसन पीठ जे म्हणजे बेसन पीठच म्हणते मी, काय ते आपल्याला पिठलं करायचं आहे, तर त्याच्यासाठी इथं मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. तयारी चालू आहे. तिला शेअर करायचं नाहीये तिच्या केसांची वाढ कशामुळे झाली, तिला अजिबात शेअर करायचं नाहीये तुमच्या बरोबर. तुम्ही खूप किती कमेंट करता, एका तरी ह्याला तिला रिप्लाय देते का की काय केले तिनं, काय केलं सांग राधिका. खरं सांगायचं का, तिनं काहीच केलेलं नाहीये. तिचे केस जेव्हा कमी झाले तेव्हा पण त्या कमी होण्यासाठी पण तिनं काहीच केलं नाही. आणि जेव्हा परत त्या केसांची वाढ सुरू झाली तर त्या वाढीसाठी सुद्धा तिनं काहीच केलं नाही. आपोआप केस कमी झाले, गळले आणि आपोआप परत ते मनाने परत आपण कसं म्हणतो रिग्रोथ जी असते ना ती व्हायला लागली आणि परत तिचे केस दाट व्हायला लागले.
काय चालू आहे बाबू तू?
बेसन
बेसन.
आणि तिकडं भात करायला लागले राधिका.
शिट्टी होती ना त्याची?
मग
चेक केली का?
हो.
बस. सईने हे डब्बा बघितला, सईला वाटतं सोन्याचा डब्बा आहे.
मस्त असं हे पिठलं दिसतंय. आता हे ना थोड्याशा हलक्या फुलक्या अशा गाठी राहतात, त्याला आपण कसं म्हणतो गाठीचं पिठलंच म्हणतो थोडक्यात. आणि एक जे दुसरं असतं ना विदाऊट, म्हणजे एकही गाठ ज्यात राहत नाही, त्याला काय करायचं माहितीये का, एक सहज चालतं चालतं एक टिप सांगते छोटीशी किंवा ट्रिक सांगते गुठळ्याविरहित पिठलं करण्याची. फोडणी करायची रेग्युलर जशी करतो तशी, आणि हलकं असं कोमट पाणी करायचं दुसऱ्या साईडला, आणि ते पातेल्यातलं आपल्या हाताला सोशल इतपत ते कोमट पाण्यामध्ये बेसन पीठ घ्यायचं, ते असं मिक्स करायचं, कालवायचं आणि ते कालवलेलं पाणी मग फोडणीत ओतायचं. एकही गुठळी तयार होत नाही, पण त्याची चव वेगळी लागते आणि ह्याची चव वेगळी लागते.
राधिका तिरडं खाणार नाही काय?
राधिकाला तर खूप आवडतं.
चपातीच तिच्याकडे दिलंय का?
नुसतं व्हिडिओवर काय बघायचं.
उपवास आहे, नुसतं धिरड्यावर चालेल का?
बाया एका ह्याला तीन जणी लागतात का?
आम्हाला लागतं रे, आम्हाला तिघी पण कमीच पडते.
होय का? त्यांना तीन जणी कमी पडलो.
तुम्ही
झालं कंप्लीट.
चालू आहे प्रोसेसमध्ये. कंप्लीट हे होत नसतं, कारण की काय होतं, करता करताच खावं लागतं गरम गरम.
गरम गरम का?
मग काय तर
दीड
पूर्ण तव्यात सोडायचं म्हणलं ना तर काय होतंय, हा जो गॅस आहे ना हा त्याचा फ्लेम इथपर्यंतच लिमिटेड आहे आणि मग इथला जो भाग आहे ना तो कच्चा राहतो आणि इथला मग जास्त डार्क होतो.
उचलायला.
तर त्याच्यामुळे मी एवढ्याच भागात हे सोडून घेतलेलं आहे. सेम अशाच पद्धतीनं इथं आणखीन एक केलेलं आहे.
ओके ओके.
आणखीन एक नाही, धिरड्याच्या बाबतीत नेहमी काय होतं माहिती आहे का, पहिल्याच प्रयत्नात धिरडं यशस्वी होतं असं नाही. तवा रुळायला थोडासा वेळ लागतो. पहिली एक ते दोन जी धिरडी आहेत ना आपली, ती अशी थोडीशी म्हणजे व्यवस्थित शिजत नाही किंवा मग आपण गडबड करतो असं होतं. तर माझं पहिलं एक धिरडं तसं झालं, पण दुसऱ्यापासून मग माझं रुटीन लागलेलं आहे. तर इथं तव्यामध्ये आपलं हे पहिलं धिरडं तयार झालेलं आहे. इथं सॉरी या ताटामध्ये आणि तव्यामध्ये दुसरं. आणि इथं हा आपण ऑडीचा Uniwraps हा पेपर फॉईल वापरलेला आहे, जेणेकरून काय होतं माहिती आहे का, आता हे धिरडं आहे ना खायला बसवायच्या आधी माणसांना एक दोन तीन तरी तयार करून ठेवावी लागतात. आणि हे जर मी ताटात ठेवले असते ना तर हे ताटाला चिटकून बसलं असतं आणि ह्या पेपरला ते अजिबात चिटकून बसत नाही. ते व्यवस्थित असं आपण सर्व करू शकतो. या पेपरची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तिथून तुम्ही हा पेपर खरेदी करू शकता.
दीदी एकटं एकटं काय चालू आहे?
भात ते भात मसाला भात खायचा.
मसाला भात खाती? कोणी केलाय?
मला नाही माहित.
काकीने केला,
तुला नाही माहित?
हा.
तिला खाण्याशी मतलब.
आवडलं का नाही?
आवडलं.
होय. मग आवडल्यानंतर छान आहे काय आहे काय म्हणते का नाही, सांगते का नाही?
मला माहितच नव्हतं कोणी केलंय ते.
तरी अंदाजेच म्हणायचं. असं म्हणा डॅडी छान आहे, मग मी सांगतो कोणी केलंय.
दादा
काय डॅडी छान आहे? मसाला भात
हा.
वास तर किती मोठा येतोय. इथं बघा ह्यांचा कसा बेत चाललेला आहे. कसं लागतंय?
मस्त लागतं.
दुसरं काय चपाती भाजी द्यायची?
नाही काय गरज.
खरं का?
हम्म,
तर तुम्ही पण आहे ना एकदा नक्की ट्राय करा. अशा पद्धतीनं हा मेनू छान लागतो,
छान वेगळा.
लाईट वेट,
हम्म,
सोबत पोट भरण्याचा,
मस्त वेगळा चवीचं सगळं.
गोड आहे आणि सोबत तिखट. आणि अलीकडचं आपलं जे धिरडं आहे ना ते एकदम न्यूट्रल मिठाचं अशा पद्धतीनं छान लागतं. ते सगळ्याचं कॉम्बिनेशन छान लागतं. दूध घ्यायचं का त्यात?
दे थोडं.
बस.
चला तर मग आता ह्यांनी तर जेवायला लागले. नाना तिकडं हॉलमध्ये बसलेले आहेत, हे इकडं बसलेले आहेत किचनमध्ये, आणि इथं आमचा स्वयंपाक चालू आहे, तो आम्ही करतो. आणि केल्यानंतर मग आमच्या तिघींचं जेवण. आईंनी काय केलं होतं, जेव्हा पहिलं दिरडं झालं ना त्याच वेळेस नैवेद्य दाखवून आल्या होत्या, कारण की मग हे नंतर सगळे एक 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 खाणारच होते. राणा झोपलेला आहे, राणा मगाशीच झोपला. खूप लवकर राणा झोपतो, कारण की त्याचं आता काय केलं आम्ही दुपारचं झोपणं बंद केले, कारण की तो रात्री खूप उशिरापर्यंत जागा राहायचा. अकरा साडे अकरा म्हटलं तरी तो जागायचा. आणि आपल्याला कसं होतं, काम केलं की झोपू वाटतं, तर त्याच्यामुळे त्याचं दुपारचं झोपणं बंद केलं तर संध्याकाळी तो अगदीच सात साडेसातला म्हटलं तरी तो झोपी जातो. तर त्याच्यामुळे आता राणा झोपलेला आहे. सईचा अभ्यास घ्यायचा होता तर आणखीन तरी काही घेणं झालेलं नाहीये ह्या सगळ्या राड्यामध्ये, तर त्याच्यामुळे बघू नंतर सईचा शक्य झालं तर आज अभ्यास, नाही तर आज अभ्यासाला सुद्धा दांडी.